जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे काळी डाळ उडदाची. तर चला, काळी डाळ उडदाची आमच्या गावाकडे अशा पद्धतीने बनवतात. आणि इथे हरभरा आणि काळी डाळ घेतलेली आहे, कुकरला लावलेली आहे मी दोन तीन पाण्याने धुवून. आता आपल्याला थोडं तेल किंवा थोडंसं तूप जरी घातलं तरी चालेल, डाळ पटकन शिजते. तर चला, त्याकरता मी इथे काय लागणार आहे ते साहित्य घेतले आहे. इथे मी कैरी धुवून टाकणार आहे. डाळमध्ये कोथिंबीर, फोडणीकरता लसूण आणि खोबऱ्याचं वाटण, आलं खोबरं त्याचं वा वाटण आहे. आणि इथे काळा मसाला, गरम मसाला, धना पावडर. तर इथे मस्तपैकी आपली डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता काळी डाळ. तर मी मागे पण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. ही मसाल्यावाली डाळ बनवणार आहे मी, काळी उडदाची डाळ. तर चला, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालं की फोडणीला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर इथे मी जो खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते मी अगोदरच बनवून ठेवलेलं आहे. ते तीन चमचे पोळ्या खायच्या चमच्याने तीन चमचे घेतले. कढीपत्ता घातला आहे. छान परतून घेऊया मसाला. आता आपण मसाले घालून घेऊया. मसाले तुमच्या आवडीने सुद्धा घातले तरी चालेल. ही आमच्या गावाकडची पद्धतनुसार मी डाळ बनवत आहे. आणि या डाळीमध्ये आपण टॅमॅटोसुद्धा घालू शकतो, पण मी कैरी घातलेली आहे, कैरी आंब्याचं सीझन असल्यामुळे. आता आपण शिजवलेली डाळ घालून घेऊया. तर मस्त आपण आता इथे हलवून घेऊया पूर्ण मसाल्यांमध्ये ही डाळ अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लागेल इतकं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर पातळ लागत असेल तर थोडं जास्त पाणी घाला. ते इथे मी थोडी घट्टसरच ही डाळ बनवणार आहे. बघा किती मस्त आपली डाळ दिसत आहे. आता थोडीशी उकळ येऊ द्यायची आपल्याला आणि मगच आपल्याला जी कैरी मी कापून घेतले कच्ची ती घालणार आहे. आपल्याला कैरी घालून घ्यायची आहे.
तर कैरी घालून खूप छान लागते ही डाळ. आता आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. कैरी आपल्याला उकळमध्येच घालायची आहे, नाही ते जास्त आंबट होईल. आता इथे मी तीन चार मिनटं गॅस बारीक करून झाकण ठेवणार आहे. तीन चार मिनटं झालेली आहेत आपले. तर मस्त डाळ झालेली आहे बघा, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, खूप मस्त झालेली आहे आपली काळी उडदाची डाळ. तर तुम्ही देखील अशी ट्राय करून बघा, भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. आणि ज्या व्यक्तीला सर्दी झाली असेल त्यांनी ही डाळ प्यायची, खूप मस्त लागते, टेस्टी, आणि सर्दी पण लवकर जाते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा. नवीन कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज प्लीज सर सबस्क्राईब करा. तर आपली डाळ मस्तपैकी झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत. Bye bye.